वेळी घेऊ.
जाता वेळी घेऊ.
पिऊ, अरे वा, काय झालं? आ.
आपला पक्ष.
ये. काय सर्वांना गुड इव्हनिंग. तर आम्ही चाललोय Wadale Lake ला आता. मग काय रात्र झाली का आता? आता 7, 7:30 वाजता आले. पिऊला बघा, आम्ही new new Piu, new new frock दाखव तुझ्या. नाही, frock नाही, स्कर्ट, शर्ट, T shirt. तर आता पोहोचलो आम्ही Wadale Lake ला आणि जाम मोठा पचका झालाय.
कशाला पाचका?
ठीक आहे, पचका नाही, पण खूप लेट आम्ही आलो ॲक्च्युली. ते सगळे लाइटिंग वगैरे सगळं काढून टाकलं. ठीक आहे, असू दे, चालतं. उतरा उतरा. आता काय, आता आता बघून पाण्याकडे बघत बसू आता काय.
फोटो काढत होता. सगळ्या मस्त रेडी होऊन आल्या त्या अपेक्षा घेऊन या, पण इथल्या छत्र्यात गायब झाल्या ना. कुठे हे बघ, हिने मेन अपेक्षा धरलेली, असं तसं फोटो काढू, पण सगळ्या छत्र्या गायब झाल्या.
तुमच्याचमुळे सगळं झालंय.
याव याव याव.
ती फक्त काय आहे या? माझी पिऊ एवढी जगामागा घालून आली.
कुठे तुझ्या काय अपेक्षा होत्या हा?
माझी पिऊ एवढी मस्त सुंदर.
आता डायरेक्ट नेक्स्ट इयर ना. काय पीच.
काय आता, चला मग जाऊ आता. हे बघ, किती लोक आले ना.
फोटो काढायचे का तुम्हाला इथं?
छत्र्या घ्यायला आले.
नाही, इथं भरलेलंच असतंय. मच्छी मार्केट कसं असतंय तसं भरलेलं असतंय. तू पहिल्यांदा आले ना रात्री म्हणून. तो काय चंद्र का?
मला आधी त्याच वाटतं.
20 नोव्हेंबर.
तुम्ही कधी घेऊन आलात का मला रात्रीचं फिरायला येते?
नाही, एवढा टाइम कोणाला आहे?
ए, चल तिथे जाऊ, चला. नको पिऊ आपल्याला.
तर फुगे फुगा घ्यायचे नीला. फुगे घ्या फुगे. आमच्या पियूसाठी खास फुगे घ्यायचे.
पिऊ बघ कसली बघ.
नंतर जातो वेळी घेऊन, आता नको. नुसतं त्याला मिरवाला. ए, मला वाटलं हे आहे तो मून आहे.
आपल्याकडे होता ना हा फुगा.
चांद आहे हो, चांद. मून नाही.
हे जरा ब्लॉग बिक कर, काय आहे का नाही?
तुम्हाला पाहिजे होता ना? 60 रुपयाला, फक्त 60 रुपये.
त्यांना नको हिरो दाखव.
कोण हिरोईन?
हिरो बोलला जरा.
तुम्ही हिरो हिरो. तेव्हा तो एकच बलून आहे तिथे.
या काढून घ्या फोटो काढायला.
नको तो. ठीक आहे, बघू मग आम्ही जाता वेळी घेऊ.
जाता वेळी घेऊ.
पिऊ, अरे वा, काय झालं? आ.
आपला पक्ष.
ये जय हो. तर आता आम्ही चाललोय तिकडे फोटोज काढायला जरा थोडेफार. पिऊ, तू काय बिस्किट खात आहे? तिकडे आपण जाऊया ना मग त्या पाण्याच्या तिथे आतमध्ये फोटो काढायला. मला बाबा मम्मीने सांगितलंय आमच्या बाबूचा धनुचा फोटो काढा मस्त मस्त.
मस्त मस्त. ह्याच्या ते घोड्याच्या जवळ उभ्या राहा.
इथून नाही हो, आतमध्ये चला, आतमध्ये, आतमध्ये चला.
नाही नाही.
आतमध्ये जाऊया ना.
अय, सोनू,
सँडपला तर मस्तच झालं ना एकदम तुमचा.
आम्ही तुझ्या पाठी.
यांना वाटतं मी फोटो काढते यांचा. भाऊ पकडतो लाईटीला.
ते लाईटीवर उभी राहायचा.
ए, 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 ए.
आम्ही पण. पिऊ, पिऊ, ऐक यो.
पिवला काय झालंय काय यार पण
तर मस्तपैकी बदक चाललेत पोहत पोहत. पिऊ ये, तुला बदक दाखवते, ये खाली ये, हळूहळू उतरा. तेव्हा पिऊ, ते बघ, ते बघ, काय ते बघ, बघितले का? मस्त आहे ना, बघत बघत बसली ती. मस्त आला ना पिऊ, ते बघितले का तू?
नकली वाटत रे.
हा ना, नकलीच वाटत.
बाबू आता
किती मस्त चालतात ना ते. ना कसं चालतात ना.
तर आता आम्ही चाललो आमच्या घरा.
आणि काय?
तुमचा राम राम घ्या. काय भाऊ, काय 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 नाही का? Okay okay, bye bye Wadala.
Bye bye.
Bye bye.
छत्र्या बघायला.
छत्र्या बघायला.
पुढच्या वर्षी नक्की आम्ही लवकर येऊ.
Okay okay.
तुमचं ऐकलं नसेल आपण यावेळेस.
माझं ऐकलं असतं तर भेटलं असतं काल. माझं ऐकायला असतं.
काल नाही परवा.
ओरायन मॉल. ओरियन मॉल गेला.
ए पिऊ पिऊ, ए, जोर घेतलं सगळं. ही बघ, हे राक्षस बघ. हा जो माणूस दिसतोय घासपोचवाला माणूस आहे. कसा आहे टेस्ट? टेस्ट कसा आहे टेस्ट? हिला जाम आवडतं नाही. या खायला. खा खा खा.
या या या. मशरूम परले.
मी तिथं व्हेज आहे.
होय होय, मी लुक ॲट दिस.
हे पण आहे. ए नको चावी खाऊ.
आम्ही व्हेजच्या पलीकडे आहे. शणा. मी खाऊ?
हा.
तर आमची दुसरी डिश आली आहे यांची.
आपण व्हेज.
मग प्युअर शाकाहारी माणूस म्हणजे.
आपलं खाऊन झाला, हे खातात आता.
बघू शकता.
ते माणसं आहेत सगळे राक्षस भरले. ये ये उठावा.
प्लेट पाहिजे तुम्हाला दोघींना? काढून द्यायचं का? नको ना? प्लेट पाहिजे का? डिश.
पिल्या.
काढून द्यायचं. दोघे तिथे बसून.
आता बघून आपलं झालं टाइम.
असं डायरेक्ट इथून काढा.
डिश का, डिश का घेतलीस?
हा व्हेज आहे.
ओ.
आणि तो नॉन व्हेज आहे.
सेम आहेत पण फक्त व्हेज मध्ये काही.
पनीर, पनीर.
पनीर, ओके, पनीर.
लाईक करा, फॉलो करा.
सबस्क्राईब पण करा. बिचारा मुलगा. पिऊ, हे बघ काय पिऊ.
प्लेट घे.
हे पिल्या.
पण व्हेज माणूस.
व्हेज माझ्याकडे आहे.
तर चायनीज वगैरे सगळं खाऊन झालं, आता चाललो घरी. आणि आता ब्लॉग आम्ही आमचे इथे एंड करतोय. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा चॅनल. धनु, बाय कर.
इथं काय आहे?